मराठवाड्यातील अतिवृष्टी पूरस्थितीमुळे शेतकऱ्यांचे 32 लाख हेक्टरहून अधिक क्षेत्रावर नुकसान झाले होते. यामध्ये 1,06,45,003 शेतकरी मदतीसाठी पात्र ठरले असून जवळपास 70% शेतकऱ्यांना शासकीय मदत पोहोचली असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
या अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने 8,708 कोटी रुपयांची मदत जाहीर केली होती. 3 डिसेंबर अखेर 70.42% म्हणजेच एकूण 6,127 कोटी 63 लाखांची मदत 82,91,395 शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आल्याची माहिती विभागीय आयुक्तालय प्रशासनातर्फे देण्यात आली आहे. आजवर राज्य सरकारने वेळोवेळी शासन निर्णय निर्गमित करून मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 8,708 कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. मदतीसाठी 3 डिसेंबर अखेर 88,30,696 शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्यात आल्या. याद्या अपलोड करण्याचे 74% काम पूर्ण झाले आहे, परंतु बहुतांश शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक फार्मर ID काढला नाही, तसेच eKYC ही केली नाही. मदतीसाठी eKYC करणे आवश्यक आहे. eKYC अभावी अद्यापही 4,03,626 शेतकऱ्यांना 235 कोटी रुपयांचे अनुदान मिळाले नसल्याचे चित्र दिसून येत आहे.